नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत खूपच हेल्दी असे uttapam. मी इथे दीड कप मखाना घेतलेत आणि अर्धा कप बारीक रवा घेतला आहे. अर्धा कप पोहे घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तेही मिक्सरमध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर दही घालून घ्यायचं. मी दोन मोठे चमचे दही घातलेला आहे आणि थोडं पाणी घालून मिक्सरला हे सर्व बारीक वाटून घ्यायचं. स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. मी हे मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. हे एका भांड्यामध्ये हे बॅटर काढून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनटं तसंच झाकून ठेवायचं. मी इथे गॅसवरती फ्राय पॅन ठेवलेला आहे. तो गरम होतोय तोपर्यंत uttapamच्या बॅटरमध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, अगदी मीडियम बॅटर ठेवायचं. फ्राय पॅनसुद्धा गरम झालेला आहे. फ्राय पॅनला तूप लावून घ्यायचं. तुपाऐवजी आपण तेलसुद्धा वापरू शकतो, पण आपण हेल्दी uttapam बनवतोय त्यामुळे मी इथे तूप लावून घेते. त्यानंतर आपल्याला हे uttapam सोडून घ्यायचे आहेत. मी इथे छोटे छोटे बनवते, तुम्ही मोठंसुद्धा एकच बनवू शकता. मी इथे छोटे छोटे तीन uttapam घालून घेते. गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू लो ठेवायची. Uttapam फ्राय पॅनवर घालून झाल्यानंतर वरून बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर किसलेलं गाजर घालून घ्यायचं आणि किसलेलं बीटसुद्धा घालून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकता. खालून थोडेसे गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे uttapam सेकून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट करायचा नाही, लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे uttapam व्यवस्थित सेकून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन झाले की मग पलटी करून घ्यायचे. पलटी केल्यानंतर अगदी दोन मिनटं सेकून घ्यायचे आणि हे uttapam काढून घ्यायचे. हे uttapam आपण सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकतो आणि अगदी पटकन बनणारे आहेत. त्यामुळे मुलांना जेव्हा भूक लागेल तेव्हा आपण अगदी पटकन बनवून देऊ शकतो. अगदी कमी वेळेत हे आपले uttapam बनवून तयार होतात आणि हे खूपच हेल्दी आहेत आणि मऊ लुसलुशीत होतात. त्यामुळे अगदी लहान बाळं आहेत त्यांनासुद्धा आपण हे आरामात भरवू शकतो, कारण आपण याच्यामध्ये मिरचीचासुद्धा वापर केलेला नाही. मी हे uttapam पलटी करून घेते. पलटी केल्यानंतर अगदी दोन मिनटं खालून सेकून घ्यायचे. हे आपले uttapam बनवून तयार आहेत. तुम्ही हे uttapam घरी नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी बनतात. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत हे uttapam तयार झालेले आहेत आणि मुलंसुद्धा भाज्या अशाच खात नाहीत, तर आपण अशा प्रकारे बनवून दिले तर ती आवडीने खातात. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.